व्यासपीठावरील सर्वच मान्यवर, उपस्थित ग्रामस्थ आणि माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, मी कुमारी भोसले वैष्णवी प्रवीण, इयत्ता 10वीची विद्यार्थिनी. सर्वप्रथम आपणा सर्वांना 77वा भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शिवबांच्या न्यायाने मिळाला आधार, शिवबांच्या न्यायाने मिळाला आधार, प्रजासत्ताक दिनाने केला देश साकार, प्रजासत्ताक दिनाने केला देश साकार. जनतेचा राजा आणि प्रजासत्ताकाचा सन्मान, जनतेचा राजा आणि प्रजासत्ताकाचा सन्मान, स्वातंत्र्याच्या गगनात फडकतो तिरंगा महान, स्वातंत्र्याच्या गगनात फडकतो तिरंगा महान. मित्रांनो, 15 ऑगस्ट 1947ला आपला भारत देश स्वतंत्र झाला आणि आपल्या बहुजनांनी एक स्वप्न पाहिलं, शिक्षणाच्या तेजाने न्हालेला भारत. मित्रांनो, असं म्हणतात की पुस्तकाने मस्तक सुधारतं आणि सुधारलेलं मस्तक हे कोणाचं हस्तक तर होत नाही, पण लाचारीने कोणापुढे नतमस्तक सुद्धा होत नाही. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. अहो, जी जी माणसं मोठी झाली त्यांनी त्यांच्या मोठेपणाचं एकच कारण सांगितलं, आम्ही पुस्तकं वाचली, आम्ही अफाट पुस्तकं वाचली. अहो, 10वीमध्ये प्रथम क्रमांक आल्यावर परळच्या जाळीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सत्कार ठेवण्यात आला आणि त्यावेळेस कृष्णाजी अर्जुन केळुसकर हे प्रमुख पाहुणे होते. कृष्णाजी अर्जुन केळुसकरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना गौतम बुद्ध नावाचं पहिलं पुस्तक भेट दिलं आणि त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं लिहितात की जर त्यावेळेस माझ्या हातात ते पुस्तक पडलं नसतं, जर त्यावेळेस माझ्या हातात ते पुस्तक पडलं नसतं तर मी भारतीय राज्यघटनेचा शिल्पकार म्हणून कधीच उभा राहू शकलो नसतो. अहो, ज्या महामानवांच्या जीवनात पुस्तकाला म्हणजे शिक्षणाला इतकं महत्व होतं, मग आपल्या जीवनात सुद्धा शिक्षणाला महत्व असलं पाहिजे. आज आपण या ठिकाणी प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत, पण खरंच आपल्याला एक प्रश्न पडला पाहिजे की आजचं शिक्षण हे अमृता समान पवित्र आहे का, का ते अजून सुद्धा काही विषबिंदूंमध्ये खितपत पडलेलं आहे, याचा विचार करणं मला तितकंच महत्वाचं वाटतं. सर, आज एकीकडे स्मार्ट क्लासरूम आहे तर दुसरीकडे इंटरनेटची तडजोड करावी लागते. सर, आज एकीकडे ज्ञानाचं खुलं आकाश आहे तर दुसरीकडे गुणांच्या स्पर्धेत हरवलेली माणुसकी आपल्याला पाहायला मिळते. आज एकीकडे वारे गुरुजी नावाचं वादळ आहे तर दुसरीकडे तीच वादळं नेस्तनाबूत करणारी यंत्रणा आपल्याला पाहायला मिळते. त्यावेळेस विचारपीठाला जिवंत विषय मिळतो आणि मी आज आपणासमोर विषय मांडते, शिक्षण व्यवस्थेसमोरील आव्हाने. जर शिक्षण व्यवस्था म्हणजे माझ्या विषयाला स्पर्श करत असताना जर शिक्षण व्यवस्थेसमोरील जर सर्वात मोठं आव्हान कोणतं असेल तर ते शिक्षणाचं होत असणारं बाजारीकरण. अहो, चौका चौकामध्ये पानाच्या टपऱ्या उभा राहिला, अगदी त्याच पद्धतीनं चौका चौकामध्ये शाळा उभारण्याचं काम चालू आहे. ज्ञानवंत, गुणवंत, बुद्धिवंत, कीर्तिवंत विद्यार्थी या शाळेत घडवायचा नाही तर आपण स्वतः कशा पद्धतीनं अर्थवंत होऊ शकतो असा दृष्टिकोन या शाळेचा आहे. मग मला असं वाटतं की शिक्षणाचं होत असणारं बाजारीकरण हे सुद्धा शिक्षण व्यवस्थेसमोरील आव्हानच आहे. अहो, शिक्षण व्यवस्थेमध्ये योजना या एक महत्वपूर्ण भूमिका बजावतात. योजना एक महत्वपूर्ण भूमिका बजावतात. योजना या नारळाच्या झाडाप्रमाणे आहे. ज्याप्रमाणे नारळाच्या झाडाच्या प्रत्येक अवयवाचा उपयोग आपल्याला होतो, पण आपला हातच तिथपर्यंत पोहोचू शकत नाही.
अगदी त्याच पद्धतीनं योजना भरपूर आहेत, अफाट आहेत, पण आपला हातच तिथपर्यंत पोहोचू शकत नाही. सर, एका गावामध्ये योजना आणि विकास नावाची दोन बहीण भावंड राहत असतात. योजना ही विकासपेक्षा मोठी असायची. त्यांची आई दररोज रानात कामाला जायची. आई योजनाला सांगायची की तू भाजी भाकर खा आणि विकासला दूध भाकरी खायला दे. तर योजना काय करायची, स्वतः दूध भाकरी खायची आणि विकासला भाजी भाकर द्यायची. असं सतत घडत राहिलं आणि योजना मोठी झाली, मात्र विकास मात्र खुंटत राहिला. अगदी त्याच पद्धतीनं शिक्षण व्यवस्थेमध्ये योजना वाढत चालल्या आहेत, मात्र विकास मात्र शून्य होत चालला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की योजना हे सुद्धा शिक्षण व्यवस्थेसमोरील एक प्रकारचं आव्हानच आहे. अहो सर, आताच नुकताच शाळाबाह्य विद्यार्थ्यांचा सर्वे झाला. त्यामध्ये भारतामध्ये 4 कोटी 74 लाख विद्यार्थी शाळाबाह्य आढळले आणि एकट्या महाराष्ट्रामध्ये 40 लाख विद्यार्थी शाळाबाह्य आहेत. शाळाबाह्य विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या ओघात आणणं आणि शिक्षणाच्या ओघात असलेल्या विद्यार्थ्यांना शाळाबाह्य न होऊन देणं हे सुद्धा शिक्षण व्यवस्थेसमोरचं एक प्रकारचं आव्हानच आहे, हे तर मी ठामपणे सांगते. अहो, आज जर एखादा शिक्षक 20 वर्ष बिनपगारी नोकरी करून जर आत्महत्या करत असेल आणि एखादा विद्यार्थी शिक्षण घेऊन जर गुन्हेगार होत असेल तर हे सुद्धा शिक्षण व्यवस्थेसमोरचं एक प्रकारचं आव्हानच आहे. आज आम्ही तंत्रज्ञानाच्या जोरावरती अग्नी, नाग, पृथ्वी यासारखी क्षेपणास्त्र बनवली, चंद्रावर पाऊल ठेवले आणि मंगळावर पाणी शोधले आणि आज आम्ही अंतराळामध्ये स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय. पण आजच्या ग्रामीण भागामध्ये, ग्रामीण भागातल्या शाळेमध्ये जायला नीट रस्ते नाही आणि आम्ही स्वप्न पाहतो की आमचा भारत महासत्ता बनला पाहिजे. अहो, एवढीच आव्हानं, एवढीच वादळं, एवढीच संकट आपल्यासमोर नाही तर याच्याही पलीकडे आपल्याला जायला लागते. मुंबईमधला शौर्य पाटील नावाचा इयत्ता 10वीचा विद्यार्थी मानसिक तणावामुळे आत्महत्या करतो, तर आर्वी नावाची विद्यार्थिनी विद्यार्थ्यांनी छळ केला म्हणून आत्महत्या करणारी विद्यार्थिनी आज आपल्याला पाहायला मिळते. मग हे सुद्धा शिक्षण व्यवस्थेसमोरील एक प्रकारचं आव्हानच आहे. अहो, आताच हिवाळी अधिवेशन झालं, त्या अधिवेशनामध्ये अनेक प्रश्न मांडण्यात आले. त्यातले प्रश्न असे काही होते की महाराष्ट्रात कुत्र्यांची संख्या एवढी झाली आहे आणि एवढे कुत्रे एवढ्या लोकांना चावले. अहो, बिबट्या इकडून आला, तिकडून आला, मागून आला, पुढून आला, यासारखे प्रश्न त्यांना मांडायला वेळ आहे. पण आज शिक्षक आत्महत्या करतोय, विद्यार्थी आत्महत्या करतोय, 18,000 शाळा बंद पडल्यात आणि 25,000 शिक्षकांसमोर TET नावाचं संकट उभं राहिलंय. हे प्रश्न मांडायला त्यांना वेळ नाही, हे प्रश्न मांडायला त्यांना वेळ नाही. मग ही खूप मोठी शोकांतिका आहे. म्हणून मला असं वाटतं की हे सुद्धा शिक्षण व्यवस्थेसमोरील एक प्रकारचं आव्हानच आहे. अहो, एक राजा असतो, त्याच्याकडे त्याने एक हत्ती आणला असतो. हत्ती प्रचंड मोठा असतो, पण हत्ती लंगडत चालायचा. त्यावर राजाने वैद्यांना बोलावलं. वैद्यांनी हत्तीची तपासणी केली. वैद्यांनी हत्तीची तपासणी केली. हत्तीचा पाय मोडलाय का, हत्तीचा पाय फ्रॅक्चर झालाय का हे बघितलं, पण शेवटी वैद्यांनीच हत्ती पुढे हात टेकवले. नंतर राजानं हत्तीच्या माहुताला बोलवलं. माहुताला हत्तीसमोर चालायला सांगितलं, तर माहूत लंगडा चालायचा म्हणून हत्ती लंगडत चालत होता. राजाच्या लक्षात आलं की हत्ती मुळात लंगडा नाही तर माहूत लंगडा चालतोय म्हणून हत्ती लंगडा चालतोय.
अगदी त्याच पद्धतीनं आजची शिक्षण व्यवस्था ही लंगडी नाही तर ते चालवणारे लंगडे आहेत की नाहीत याचा विचार करणं आज खरंच गरज आहे. अहो, ही जर शिक्षण व्यवस्थेसमोरची आव्हानं जर आपल्याला दूर करायची असेल तर प्रत्येक शिक्षकाने जागृत झालं पाहिजे. जर खऱ्या अर्थानं प्रत्येक शिक्षक जागृत झाले तर नक्कीच शिक्षण व्यवस्थेसमोरची आव्हाने दूर झाल्याशिवाय राहणार नाही. अहो, वाबळेवाडीमधील वारे गुरुजी नावाचं वादळ, त्या शाळेत विद्यार्थी पायी जायला घाबरत होते आणि त्याच शाळेत BMW, Mercedes सारख्या गाड्या ऍडमिशनला येऊ लागल्या. अहो, इथपर्यंतच नाही तर जालिंदर नगर सारख्या ठिकाणी आदर्श मराठी शाळा निर्माण करण्याचं काम हे वारे गुरुजींनी केलं. अहो, लहू कोराडे सारखे आदिवासी शिक्षक त्या भागामध्ये नंदनवंदन करण्याचं काम करतात. मग लहू कोराडे करू शकतात, वारे गुरुजी करू शकतात. त्यांनी 1000 पावलं उचलण्यापेक्षा आज जर प्रत्येक शिक्षकाने एक पाऊल उचललं तर नक्कीच शिक्षण व्यवस्थेसमोरील आव्हाने दूर झाल्याशिवाय राहणार नाहीत. अहो, अडचणी येणार आहेत, आव्हानही सुद्धा येणार आहेत, वादळ सुद्धा येणार आहेत. त्या वादळाला समोरे जाताना मी तुम्हा शिक्षकांना फक्त एकच सांगू शकते, प्रत्येक वादळ पेलेल मी, प्रत्येक वादळ पेलेल मी, माझ्यात आत्मविश्वास आहे. पायाखाली जमीन आणि पाठीशी आकाश आहे, पायाखाली जमीन आणि पाठीशी आकाश आहे. मातीमध्ये पाय रोवणी सह्याद्री सारखा ताट आहे, मातीमध्ये पाय रोवणी सह्याद्री सारखा ताट आहे. आणि सांगा त्या वादळांना तुमची या शिक्षकांशी गाठ आहे, आणि सांगा त्या वादळांना तुमची या शिक्षकांशी गाठ आहे. आज आपल्याला एक चित्र दिसते की आई वडील मुलांना सांगतात मुलांना अभ्यास करा, पण मला असं वाटतं की आई वडिलांनी मुलांना अभ्यास करा सांगण्यापेक्षा अभ्यास का करायचा हे सांगितलं तर चांगलं होईल. आणि आजच्या विद्यार्थ्यांनी सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवा की ज्याच्याकडे ज्ञान आहे ना तोच जगावर राज्य करू शकतो. म्हणून अभ्यास करा आणि आपलं स्वतःचं भविष्य घडवा. विषयाचा शेवट करत असताना महात्मा फुले म्हणतात, विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना वित्त घातले, वित्ता विना शूद्र घातले, आणि एवढे सारे अनर्थ एका अविद्येने केले. मग एक अविद्या जर सगळं आयुष्य बर्बाद करू शकते तर एक अविद्या सुद्धा शिक्षण व्यवस्थेसमोरील सगळी आव्हाने सुद्धा नष्ट करू शकते. एवढे बोलून मी माझ्या भाषणाला पूर्णविराम देते. जय हिंद, जय भारत, जय जिजाऊ, जय शिवराय.